हे हाय हॅलो नमस्कार, मी आहे Rupvijay आणि आपला चॅनल म्हणजे Rupvijay channel तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे सॅटर्डे आणि माझ्या स्कूलच्या ग्रुपचा आज प्लॅन झाला. माझ्या दोन तीन मैत्रिणींनी. ॲक्च्युली झालं असं की मी बऱ्याच ग्रुपमधून एक्झिट झालेले आहे, थोडंसं माइंड रिलॅक्स करायला. तेच मेसेज, तेच सगळ्या गॉसिप्स, तो कंटाळा आलेला. तर बऱ्याच ग्रुपमधून मी एक्झिट झाले आणि अचानक मला माझ्या एखाद दोन मैत्रिणींचे मेसेज आले, जसं की मनीषा आहे, तन्वी आहे आणि प्राजू आहे, की रुप्स हम लोग मिल रहे हैं. म्हणलं क्या बात है भाई, तर तू आहेस का, तुला वेळ आहे का? तर सध्या उन्हाळा आहे, तसंही काही काम घेतलं नाही आहे आणि रिकामीच होते, सॅटर्डे होता. सो बोललं चला भेटून घेऊया, थोडंसं जुन्या आठवणींना उजाळा देऊया. तर माझी मैत्रीण मनीषा, जी माझी अगदी बालपणाची मैत्रीण, ती राहते खारघरला. सो ती आता मला पिक करणार आहे आणि इथून आमचा जो प्रवास सुरू होणार आहे, ज्या गमती जमती असणार आहेत, गप्पा असणार आहेत, कारण की खूप वर्षानंतर मी त्यांना भेटते आहे. माझ्या बऱ्याच शाळा झाल्या, त्यातली ही एक शाळा जी I S girls school number two King George, proudly सांगते, राजा शिवाजी विद्यालय जी दादरमध्ये आहे, हिंदू कॉलनीमध्ये, त्याची मी विद्यार्थिनी आहे आणि तो ग्रुप मला भेटणार आहे. आनंद गगनात मावेनासा आहे. बघूया काय काय मजा होते आणि काय काय धमाल करतोय. तर सोबत राहा माझ्या आणि व्हिडिओ बघत राहा आणि नक्की लाईक कमेंट्स करा. जरा मला कळू दे तुम्हाला आवडतोय नाही आवडतोय व्हिडिओ. तुमच्या प्रतिक्रिया हा मला पुढे जाण्यासाठी खूप छान मार्ग आहे. चुका सांगा, बरोबर असेल तर माझे पाठ <laughs> थोपटा, शबासकी द्या, कारण की तो ते जे प्रोत्साहन तुम्ही देणार आहे ना ते जगात कुणी देऊ शकत नाही. कारण की तुम्ही माझे मायबाप आहात, माझे बघ माझे व्हिडिओ जे मी प्रेमाने बनवते ते आनंदाने तुम्ही पाहता. तर तुमचं मार्गदर्शन मला नेहमीच मोलाचं असणार आहे. सो लव्ह you आणि नक्की व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट्स करा. फायनल मी रिक्षा केलेली आहे आणि म्हणून तिकडे वाट बघते, गाडी घेऊन आली आहे. प्रवास सुरू झालेला आहे माझा.
अटल सेतूने गेली. हा, रात्रण्या आहेत त्या.
फोटो नाही, मी व्हिडिओ घेते. <laughs> काय
जाफर भाई हा फेमस आहे का?
चलो जाफर भाई, हम्म
रिझर्वेशन काढलेलं असायचं. मग एक जण हॉटेलमध्ये शूज नाही, हा बंद आहे.
मरीन मरीन
इकडे चाला.
सिद्धिविनायक. सगळा माझा उद्धट ग्रुप आहे I S चा. गौरी, प्राजू, मनो, पर्णवी, सरिता, खुशी, माझी तन्वी, तन्मय, चैतन्य, आर्यवन आणि ही मी.
चैतन्य, आर्यमान.
ही सुधारणार नाहीये. गौरी गौरी गौरी.
हरे रामा हरे. Good one.
आता आम्हाला
लय मस्ती, लय मस्ती बाई.
विचारते की नक्की आजच भेटायचं की उद्या भेटायचं.
Tanya, Gauri photo नाही काढत आहे.
अगं गौरी.
Old memories. खाणार ना, खाणार ना पिल्ल्या. पोरं खुश आमची.
तुमचं युट्यूब चॅनल आहे?
हा बाळा, हो हो.
गेला ना आतमध्ये दाबून.
काय फोटो?
मी बाथटब मध्ये झोप.
फायनली घोडागाडी केलेली आहे.
ए थांब, ए थांब.
म्हणू काय झालं?
नाही बाबा नाही.
Bye bye.
या ह्याच्यात बसूया. ते बघ गेले जात कोण.
आता आपण आहोत चैत्यभूमीवरती, दादर चैत्यभूमी, आणि उद्या आहे आंबेडकर जयंती. सो त्याची अगदी मांदियाळी चालू आहे. सुंदर असं सनसेट आणि पूर्ण डेकोरेशन चालू आहे. पूर्ण हा खांब स्तंभ पूर्ण डेकोरेट करतात.
U T A.
L I ती पर्णी पर्णवी आमची निघाली आहे, तिला ऑफिस आहे, सो तिने हाफ डे घेऊन आली होती. तर पर पर्णवीला आता bye bye, tata, good bye. आता तू गेल्यानंतर आम्ही तुझ्या गॉसिप करणार आहे, लक्षात ठेव, तुझ्याबद्दल चुगल्या करणार आहोत.
मी पण आले.
मठात आले दादरला. सो.
हे घेतला मी. खा ना तू पण खा.